1953 साल होतं. अमेरिकेत एक माणूस Hugh Hefner आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी धडपडत होता. त्याने कसेबसे $8000 जमवले आणि आपल्या किचन टेबलवर बसून एक मॅगझिन तयार केलं. या मॅगझिनच्या कव्हर पेजवर होती हॉलिवूडची सुपरस्टार Marilyn Monroe, जिने त्या काळात सगळ्यांनाच वेड लावलं होतं. पण या मॅगझिनने लोकांना आणखी वेड लावलं. मॅगझिनचं नाव होतं प्लेबॉय आणि त्याची टॅगलाईन होती एंटरटेनमेंट फॉर मेन. बस, ही मॅगझिन मार्केटमध्ये आली आणि धमाका झाला. अवघ्या काही दिवसात या मॅगझिनचा इतका Gajawaja झाला की त्याच्या 50,000 कॉपीज विकल्या गेल्या. कारण काय, तर लोकांच्या हातात ही मॅगझिन होती आणि त्यात Marilyn Monroe हिचे न्यूड फोटोज. पण ही फक्त सुरुवात होती. पुढे काय झालं हे ऐकण्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर Hugh Hefner यांच्या मॅगझिनने एका नव्या इंडस्ट्रीला जन्म दिला. ती इंडस्ट्री म्हणजे Porn Industry आणि हा बिझनेस पुढे जाऊन बनला $60 बिलियन, म्हणजे 4 लाख कोटींचा बिझनेस. याच पॉर्न इंडस्ट्रीबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 1953मध्ये Hugh Hefner यांनी एक मॅगझिन बनवलं, जी जगातली पहिली अडल्ट मॅगझिन होती. या मॅगझिनच्या कॉपीज विकून त्यातल्या जाहिरातींमधून त्यांनी पैसे कमवले. पण 1980च्या दशकात टेक्नॉलॉजीनं या इंडस्ट्रीला नवं वळण दिलं, कारण तेव्हा आलं होतं VHS tape. आता अडल्ट कॉन्टेंट फक्त मॅगझिनमधून नाही, तर व्हिडिओ कॅसेट्समधूनही लोकांच्या घरी पोहोचू लागला. लोकांना आता अडल्ट कॉन्टेंट पाहण्यासाठी थिएटरमध्ये लपत छपत जायची गरज नव्हती. आपल्या घरात टीव्हीवर बंद दाराआड हे कॉन्टेंट बघता येऊ लागलं. मग 1990च्या दशकात आलं इंटरनेट आणि इंटरनेटनं तर सगळा गेमच बदलला. आता अडल्ट कॉन्टेंट एका क्लिकवर उपलब्ध झालं. सुरुवातीला या वेबसाईट सबस्क्रिप्शन बेस्ड होत्या, म्हणजे पैसे भर, सबस्क्रिप्शन घे आणि मग जितकं पाहिजे तितकं बघ, नेटफ्लिक्ससारखं. पण यात एक ट्विस्ट होता. या वेबसाईट्सवर थोडं कॉन्टेंट फ्रीही असायचं, मूवीच्या ट्रेलरसारखं. हे फ्री कॉन्टेंट पाहून लोकांना पूर्ण व्हिडिओ पाहायची लालसा व्हायची आणि मग ते सबस्क्रिप्शन घ्यायचे. पण याच फ्री कॉन्टेंटमुळे पुढे या इंडस्ट्रीला मोठा धक्का बसला. 2005 साली यूट्यूब आलं आणि त्याच्यासोबत आल्या Tube Sites. या साईट्सवर कोणीही येऊन व्हिडिओ अपलोड करू शकत होतं आणि मग काय, लोकांनी पायरेटेड अडल्ट कंटेंट या साईट्सवर टाकायला सुरुवात केली. जे कॉन्टेंट आधी सबस्क्रिप्शन घेऊनच मिळायचे ते आता फ्रीमध्ये उपलब्ध झाले. यामुळे ओरिजिनल कॉन्टेंट बनवणाऱ्या कंपन्यांना मोठा फटका बसला. या पायरसीमुळे या इंडस्ट्रीचं दरवर्षी $2 बिलियन नुकसान होतं. पण या ट्यूब साईट्सनी या इंडस्ट्रीला पैसे कमवायचं नवं मॉडेल शिकवलं, ते म्हणजे ॲड्स. आता इथे एक कंपनी समोर आली, MindGeek. ही कंपनी अडल्ट इंडस्ट्रीचं यूट्यूब म्हणून ओळखली जाते. माइंडगीकने फ्री Tube Sites आणि सबस्क्रिप्शन बेस्ड साईट्स दोन्ही आपल्या ताब्यात घेतलं. म्हणजे बऱ्याच मोठमोठ्या साईट्स आणि प्रोडक्शन हाऊसेस त्यांनी विकत घेतले. आता तुम्ही फ्री कॉन्टेंट बघायला गेलात किंवा सबस्क्रिप्शन घेतलं तर या दोन्ही वेळी तुम्ही माइंडगीकचा रेव्हेन्यू वाढवतायत. पण हा बिझनेस इतके कोट्यावधी रुपये कसे कमवतो? याचं उत्तर आहे ॲड्स आणि सबस्क्रिप्शन. ट्यूब साईट्सवर तुम्ही फ्री कॉन्टेंट बघायला जाता, पण तिथे तुमच्यावर ॲड्सचा मारा होतो. या ॲड्स तुम्हाला प्रीमियम साईट्सकडे, सेक्स टॉईजकडे किंवा इतर सर्व्हिसेसकडे घेऊन जातात. आणि अडल्ट कंटेंट वेबसाईट्सवर ट्रॅफिकही जास्त असतं. उदाहरण द्यायचं झालं तर जगातील 12व्या क्रमांकाची वेबसाईट जी आहे ती एक अडल्ट कंटेंट वेबसाईट आहे, जी ॲमेझॉनपेक्षाही पुढे.
आणि ही साईट एकटीच वर्षाला 450 बिलियन डॉलर कमवते, म्हणजे जवळपास 4000 कोटी रुपये. मग प्रश्न येतो, या इंडस्ट्रीत काम करणाऱ्या लोकांचं काय? अडल्ट कंटेंट स्टार्सची कमाई त्यांच्या पॉप्युलॅरिटी, वय आणि सीनवर अवलंबून असते. म्हणजे एखादा पॉप्युलर ॲक्ट्रेसला एका सीनसाठी लाखो रुपये मिळतात, पण नवख्या कलाकारांना यापेक्षा कमी मिळतात. टॉप ॲक्ट्रेसेस वर्षाला 3 कोटींपर्यंत कमवतात, तर टॉप ॲक्टर्स 85 लाखापर्यंत कमवतात. Hugh Hefner यांच्या किचन टेबलपासून सुरू झालेला हा बिझनेस आज इंटरनेटवर साम्राज्य गाजवतोय. पण या इंडस्ट्रीचा वाईट परिणाम काय? तर पॉर्न पाहणं हे ड्रग्सच्या व्यसनासारखं आहे. पॉर्न पाहण्याचं व्यसन लागलं की ते सोडायला खूप त्रास होतो. यामुळे पाहणाऱ्याला नेहमी आणखी आक्रमक आणि नवीन कॉन्टेंट पाहण्याची गरज वाटते. त्याशिवाय खऱ्या आयुष्यात आपल्या पार्टनरसोबत येणारा लैंगिक अनुभव कमी आकर्षक वाटू शकतो. त्यामुळे इंडस्ट्रीचा रेव्हेन्यू दिवसेंदिवस वाढत जरी असला तरी ते थोड्या प्रमाणात का असेना पण घातक आहे. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.